काँग्रेसचे नेते pruthivraj chavan यांनी पंतप्रधान मोदींवरती टीका केलेली आहे आणि 100 दिवसात परदेशातला काळा पैसा आणतो असं म्हटलं होतं, त्याचं काय झालं असा प्रश्न त्यांनी विचारलाय. काळ्या पैशाबाबत माहिती आहे, मात्र कारवाई झाली नाही असं चव्हाण म्हणाले. 15 लाख देतो म्हणाले, हा जुमला होता असंही त्यांनी आठवण करून दिली आहे. पंतप्रधान मोदींनी रोजगारही दिला नाही असं त्यांनी म्हटलंय.
सगळ्यात महत्त्वाचा एक त्यांनी मुद्दा सुरुवातीला मांडला होता की आम्ही 100 दिवसामध्ये परदेशात असलेला सर्व काळा पैसा घेऊन येऊ. नंतर ते म्हटले होते की तो पैसा आला तर आम्ही 15 लाख देऊ. आता 15 लाख हा जुमला होता, त्यावेळेला आम्ही कोणी विश्वास ठेवला नाही. कारण एखादा साधा शिक्षित माणूस असता तर त्यांनी गुणाकार भागाकार करून हे प्रचंड मोठं अजस्र रक्कम होतीये, पण अशी काही घोषणा केली नव्हती, पण मोदींनी केली, सोडून द्या. पण आमचा स्पष्ट आरोप आहे की मोदींच्याकडं हे सगळे कागदपत्र असताना त्यांनी कुणाही कारवाई केली नाही आणि कुठंतरी तोडपाणी झालेलं आहे.